जय भीम, जय संविधान. गेले 4 दिवस झालं बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही बेमुदत उपोषण लावलेलं आहे. अजूनपर्यंत येथील तहसीलदार कार्यालयाला आणि तहसीलदारांना या संघटनेच्या वतीने बसलेल्या कार्यकर्त्यांची किंवा एका दलित महिलेची कीव आलेली नाही आहे. त्यांनी अजून अद्याप आम्हाला जे उत्तर हवं आहे, बेमुदत आणि कार्यालयातील उमेदवारी रद्द करण्याबद्दल आम्ही जो विषय घेऊन बसलेला आहोत, त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला पाहिजे तसं समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. उत्तर दिलेलं नसून त्यांनी आजपर्यंत आमच्या समोरही आलेलं नाही आहे. दौऱ्यावर आहेत असं सांगतात, कुणाकडे तरी निरोप पाठवतात. आज आमचा शेवटचा दिवस आहे. आज जर आमच्यापर्यंत त्यांनी येऊन आम्हाला उत्तर नाही दिलं तर आजपासून आजच्या तारखेला मी आमरण उपोषणाचं आव्हान देत आहे आणि सोमवारपासून आमरण उपोषण चालू होणार आहे. माझ्या जीवितात काय बरे वाईट झाले, हानी झाले तर शिरोळ तहसील कार्यालय आणि सरकार त्याला जबाबदार असेल.